सांगा नाव,
शहाजीराव माने, चोबळी, अहमदपूर, लातूर.
गाव, तालुका, जिल्हा. बरं, काय त्रास होता तुम्हाला?
पोटाचा.
पोट दुखत होतं.
हं.
सोनोग्राफी केली होती का?
केली की.
काय केलं होतं सोनो?
सोनोग्राफीमध्ये डाव्या बाजूला पाच एम एमचा आणि सहा एम एमचा खडा आहे म्हणजे दोन खडे.
हं. असे दोन खडे होते. त्रास किती होता?
त्रास लय भरपूर त्रास होता.
मग काय केलं तुम्ही?
मग काय करा, ते गोळ्या दिले साहेबांना.
कुठं दाखवलं होतं?
अहमदपूरला दाखवतो आणि गोळ्या दाखवल्यावर त्यांनी म्हणले एवढ्या गोळ्या खाऊन बघा, नंतर जर गोळ्यावर कमी आलं तर ऑपरेशन करावंच लागतं असं म्हणाले ते.
हां हां हां. हं. हां.
ते गोळ्या घेतलो, गोळ्या घेतल्यावर बी कमी होईना झालं.
हं.
कमी होऊन आल्यावर पुन्हा नंतर तुमचा पत्ता आला बनवासचा स्वामी साहेबाचा, मग आम्ही इकडंच आलो.
हां. हं. हां.
इकडं आल्यानंतर इथं ट्रीटमेंट केलं आम्ही.
बरं तो हं.
ट्रीटमेंट केलो की तसं पत बी केले आणि हो का फरक पडला.
हं. हं.
पुन्हा ट्रीटमेंट झाल्यावर दुसऱ्या महिन्यात या म्हणजे आलो, पुन्हा जो गोळ्या इंजेक्शन घेतलो तुमच्यापाशी, कमी झालं.
हां. हं, हं.
पुन्हा हो का या महिन्यात आलो तर क्लिअर कमी झालं.
हं.
तेव्हापासून कसला त्रास नाही.
बरं, सोनो सोनोग्राफी नॉर्मल आली.
हां, सोनोग्राफी नॉर्मल आहे.
ठीक आहे, म्हणजे तुम्ही इथून समाधानी आहेत.
हां,
चालतं हां. पहिलं बरं बरं हो चालतं.
कसलीच अडचण नाही की आता.
पूर्वी तुमचे भाऊ आले होते का?
हां, भाऊ आले की आमचे आमच्या त्याचं ऑपरेशनचं ठरलं होतं तुमच्यापाशीच आल्यानंतर, तेव्हा ते ऑपरेशनचं टळलं, तेव्हा त्याची प्रकृती चांगली झाली, तेव्हा त्यांनी चांगले टणटणीत आहे.
त्यांचे ऑप हां हां. बरं बरं. ते किती दोन वर्षाखाली आले होते का?
दोन वर्षाखाली आले ते.
बरं, ठीक आहे. म्हणजे तुम्ही इथे येऊन समाधानी आहेत.
हो.
ठीक आहे, चालतं, ओके, धन्यवाद.